श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींची भरभरून सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की चातुर्मास. आपण चातुर्मासाविषयी माहिती मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितली, परंतु या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी म्हणजेच विष्णूची सेवा करून आपण आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, कर्जबाजारीपणा किंवा अनेक समस्यांवर मात करू शकतो. चातुर्मासात भगवान विष्णू निद्रा अवस्थेमध्ये असतात. मग आपल्या पालनपोषणाचा जो आपल्याला जन्माला घालण्याचं जे काम करतात ते ब्रह्मदेव करतात, पालनपोषण भगवान विष्णू करतात आणि अर्थातच आपल्याला मुक्ती देण्याचं काम हे भगवान शंकर करत असतात. म्हणून आपल्याला या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूची तर सेवा करायचीच आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकराचीही सेवा करायची आहे. बघा तुम्ही, चातुर्मास लागल्यानंतर लगेच सणवार उत्सव चालू होतात, म्हणजे श्रावण महिना येतो. मग मेन श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची जितकी सेवा केली तितकं फळ आपल्या पदरामध्ये पडत असतं. म्हणजे दुग्ध शर्करा युक्त योग म्हणजे श्रावण महिना असतो. तर अशाच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत की जेणे भगवान विष्णू तर प्रसन्न होतीलच, परंतु खूप कमी सेवेमध्ये प्रसन्न होणारी देवता म्हणजे भगवान शंकर, भोळा महादेव आपण ज्याला म्हणतो, त्यांची सेवा कोणकोणती सेवा आपल्याला करायची आहेत याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर भगवान शंकराची सेवा ही श्रावण महिन्यामध्ये खूप फळात जाते. तर श्रावण महिना हा येत्या चार तारखेला अमावस्या आहे, म्हणजे पाच तारखेपासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवारचं व्रत आपल्याला पडणार आहे, म्हणजे पूर्ण पाच सोमवार आपण भगवान शंकराची सेवा करू शकतो. तर सेवा, उपासना, पारायण खूप काही या महिन्यामध्ये करून आपण आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करू शकतो. जरीही भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असले तरी अंश रूपामध्ये ते भगवान श्रीहरी या पृथ्वी तलावर वावरत असतात. म्हणून या चार महिन्यामध्ये आपल्याकडून होईल तितकी भगवान श्रीहरीची सेवा आपल्याला करायची आहे. तर चला बघूया कोणकोणत्या सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या आहे, या चार महिन्यामध्ये म्हणजे चातुर्मासामध्ये करायचे आहे की भगवान श्रीहरी आपल्यावर कृपादृष्टी ठेवेल. तर पहिली जी सेवा आहे ते विष्णू सहस्रनाम. आता विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये खूप अवघड आहे. ज्यांना संस्कृत जमतं त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे, परंतु ज्यांना जमत नाही त्यांनी मोबाईलवर लावून जरीही विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तरी खूप सारं पुण्य आपल्या पदरामध्ये. मग आपल्या कामातून जस जसा वेळ मिळेल तस तसं आपण विष्णू सहस्रनामाची चार महिने सेवा जी आहे, संकल्पयुक्त म्हणा किंवा तशी म्हणा, जशी आपल्याला जमेल तशी आपण काय करायची आहे, सेवा करायची आहे.
त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की व्यंकटेश स्तोत्र, आता हे जे आहे हे रात्री ही बारा वाजता सेवा केली जाते. याचा साक्षात अनुभव आहे. भगवान व्यंकटेश भगवान साक्षात आपल्याला अनुभव देतात. जर आपण रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा जर केली तर ही सेवा आपल्याला एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस अशी करायची आहे. ज्यांना जमेल त्यांनी करा. रात्री बारा वाजता ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी आंघोळ केल्यानंतर आपली जी कामं आहेत ती कामं आटपल्यानंतर केली तरीही चालेल, परंतु करा जरूर. भगवान व्यंकटेशाची कृपा ही आपल्यावर सदंतर राहील आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर होत असते. त्याचपासून यामुळे काय होतं तर आपल्यावर जे कर्जबाजारीपणा आहे तो काय होतो तर दूर होतो. त्याच नंतर आपल्याला भगवान विष्णूची एक हजार आठ नामावली जी आहे ती जर रोज म्हणता आली तर अतिशय उत्तम आहे. ज्यांना विष्णू सहस्रनामाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये भगवान विष्णूची एक हजार आठ नावे आहेत. मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रत्येक नावाला नाव घेताना, प्रत्येक नावाचा जप करताना एक तुळशीचं तुळशीपत्र अर्पण करून जर आपण जप केला तर खूप त्याचं जे फळ आहे ते त्वरित आपल्याला मिळत असतं. आता ज्यांना एक हजार नावं वाचता येत नाही किंवा ज्यांच्याकडे पुस्तक नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा होईल तितका जप करायचा किंवा तुळशीपत्र अर्पण करत करत भगवान विष्णूची आपल्याला सेवा करायची आहे. या चार महिन्यामध्ये आपल्याला तुळशीची अनन्यसाधारण ही सेवा करायची आहे. दोन्ही टा दोन्ही वेळेला दिवा, अगरबत्ती, धूप, दीप दाखवून आपल्याला तुळशी मातेचं पूजन जे करायचं आहे. कारण तुळशी माता जी आहे ती भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे आणि ती आपल्याला त्वरित फल देणारी ही वनस्पती आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रोज विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो सोळा वेळा म्हणायचा आहे. या चातुर्मासामध्ये विष्णू गायत्री मंत्राची साधना ही आपण करायची आहे. आता या झाल्या चातुर्मासामध्ये करायच्या सेवा. तर ज्या ज्या सगळ्याच तर शक्य नाही, प्रत्येकाला आपापल्या मागे कामाचा व्याप असतो, परंतु यापैकी जी जी सेवा आपल्याला जमेल ती ती आपण नक्की करा आणि भगवान विष्णूची कृपा ही आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या आप्तेष्ट नातेवाईकांवर आणि आपल्या अडचणींवर मात करण्यासाठी तिचा उपयोग करून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.